परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थलेखणी.
करमाळा तालुक्यात प्रथमच पांडे येथे वृद्धांसाठी मातोश्री वृद्धाश्रम म्हणून नव्याने सुरुवात करण्यात आलेली आहे. याबाबत आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी माहिती दिली की करमाळा शहरातील सामाजिक कार्यकर्ते श्रेणिक शेठ खाटेर यांनी वृद्धाश्रमास भेट दिली आणि वृद्धाश्रमातील रहिवाशांशी दिलखुलास गप्पा मारल्या. पांडे येथे वृद्धांसाठी प्रथमच मातोश्री वृद्धाश्रम सुरुवात करण्यात आला आहे. श्रेणिकशेठ खाटेर यांनी वृद्धाश्रमातील सर्व सुख पाहून आनंद व्यक्त केला, सोबतच शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी आश्रमाचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब गोरे गुरुजी, पत्रकार दस्तगीर मुजावर, जमील काझी, गणेश बोरा, शिवाजी नवले, संजय गातबारशी आदी मान्यवर उपस्थित होते. चला आपण आता थेट कार्यक्रमाच्या जागी जाऊ. तत्पूर्वी आपणा सर्वांना आमची विनंती आहे, मित्रांनो, video ला शेअर, like करत चला.
कमला भवानी मातेच्या चरणी वंदन करतो. आज करमाळे पांडे रोडवर गुरु माऊली बहुउद्देशीय संस्था संचलित मातोश्री वृद्धाश्रम, जे की करमाळा तालुक्यात प्रथमच बाळासाहेब गोरे गुरुजी, ज्यांना समाजकारणाची पहिल्यापासून आवड आहे आणि त्यांनी स्वतःच्या रिटायरमेंट नंतर हा निर्णय घेतला, पण त्याची तयारी रिटायर व्हायच्या आधीच केली, जागा घेतली, बांधकाम केलं आणि इतकं छान पद्धतीचं बांधकाम त्यांनी इथं केलं. म्हणजे आम्ही जाता जाता सट भेट द्यावी म्हणून थांबलो, तर इतकं प्रसन्न वाटलं आल्यानंतर की जेणेकरून घरी सुद्धा इतकी सुविधा मिळणार नाही. इतकं छान बांधकाम, प्रसन्न वातावरण, जेवायची खावायची सोय, आजारी असलं तर तिथंच आत्ता मला सलाईनची बाटली दिली, डॉक्टरची सोय, म्हणजे एवढे छान सोय. आणि 2-3 महिनेच झालं चालू होऊन, मला वाटतं उद्घाटन एकच झालं उद्घाटन होऊन तरी. आणि आता ह्या सगळ्यांशी चर्चा केली तर त्यांनी सांगितलं खूप छान वाटतंय, समाधान आहे, खूप सोय छान आहे जेवणाची, राहण्याची. आणि रोडवर असल्यामुळं करमण्यासारखं ठिकाण आहे, जाता येता माणसं दिसतात. आता थोडी झाडी वगैरे वाढली, इतकं प्रसन्न वाटन, म्हणजे आपल्यासारख्याला सुद्धा इथं येऊन राहावं, त्यांच्या सहवासात त्यांना सहकार्य करावं, मदत करावी असं वाटेल. तर एवढं छान असं कार्य गोरे गुरुजींनी चालू केलंय, त्यांचं निश्चितच कार्य प्रगतीपथावर जाईल. पण असं म्हणायला हरकत नाही, त्यांनी नुसतं सुरू केलं आणि घरी राहिले असं नाही, ते स्वतः पण जोडीने इथं राहतात. म्हणजे आपण आईवडिलांची काळजी घेतो, ते इथं जी 5-50 जण राहणार आहेत त्या सगळ्यांची आईवडिलाप्रमाणे काळजी घेणार आहेत. म्हणजे असे विचार कमी लोकात असतात. निवृत्तीनंतर वेळ कुठं घालवायचा हा प्रश्न असतो, पण ह्यांनी अशा सत्कर्मासाठी वेळ घालवायचं नियोजन केलंय, त्याबद्दल त्यांना गुरु गणेश दिव्यरत्न गोपालन संस्था, खाटेर परिवार, नगरसेविका संगीता खाटेर व आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भावी काळात त्यांच्याकडनं असंच चांगलं सामाजिक कार्यक्रम घडो हीच कमला भवानी चरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय
धन्यवाद सर. मी एक वर्ष रिटायर झालो.